नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं atul sir English class या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, या चॅनलवर फक्त मी ग्रामर रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. पहा, आज या सेशनमध्ये तुम्हाला दोन काळ, बघा 12 काळ आहेत. तुम्ही आधी कन्सेप्ट लक्षात घ्या की तुमचे 12 काळ हे ऍक्टिव्ह व्हॉइसमध्ये आहेत आणि 8 काळ हे पॅसिव्ह व्हॉइसमध्ये आहेत. मग ह्यातले जे दोन काळ आहेत, दोनच काळ हे असे आहेत की ते छुपे आहेत, राईट. ते जर काळ कळले तर तुमचं 70% इंग्लिशचं ग्रामर, म्हणजे ते ग्रामर असेल की बोलणं असेल किंवा लिखाण असेल, हे तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा, त्यांचं ऍक्टिव्ह व्हॉइसमध्ये वाक्यरचना आहेत आणि पॅसिव्ह व्हॉइसमध्ये पण आहेत ह्या दोन काळांच्या. पण कसे आहेत बघा, आधी समजून घ्या ते कुठले दोन काळ आहेत. ते जे दोन काळ आहेत खूप सोपे आहेत, खूप सोपे आहेत. पण जेव्हा वाक्यरचना येतात पेपरमध्ये किंवा स्पर्धा परीक्षांमध्ये तुम्ही कन्फ्युज्ड होता, you get confused, right. कारण की त्यातला टू बीचं रूप कुठलं आहे, कर्ता कोणता आहे आणि क्रियापद कोणतं आहे हेच लवकर लक्षात येत नाही. आलं का लक्षात? बघा, तो काळ म्हणजे कुठला आहे पहा. सिंपल, पहिला आहे सिंपल प्रेझेंट tense, म्हणजेच काय, साधा वर्तमान काळ. बघा, हे तुम्हाला नाव तर माहिती झालंय, पण ह्याच्यामध्ये कुठले छुप्या गोष्टी आहेत हे तुम्हाला माहिती असायला पाहिजे. बघा, पहिली जी गोष्ट आहे ह्याच्यामध्ये तुम्हाला डू आणि डज वापरायचं. ओके, त्याच्यानंतर आहे क्रियापदाला तुम्हाला एस किंवा ES वापरायचं आहे. ओके, ह्या दोन गोष्टी ह्याच्यामध्ये छुप्या आहेत. हे दिसताना दिसतात एवढे लहान आहेत, पण ह्यांचा वापर खूप आहे. बघा, फॉर एक्झाम्पल बघा, do does. आता याचं सूत्र पहा, सिंपल प्रेझेंट टेन्सचं काय आहे, सब्जेक्ट प्लस V1, त्याला एस किंवा ES plus object. आलं लक्षात? आता V1 कुठं वापरायचं आणि SES त्या वर्बला कुठं वापरायचं, बघा लिहून देतो, लिहून घ्या. I, we, you आणि दे असताना फक्त वर्ब. ओके, आणि ही, शी, इट आणि नेम असताना वर्बला एस किंवा ES. जसं की बघा, I like, जेव्हा तुम्ही ही घ्याल तेव्हा तुम्हाला काय का वापरायचंय, एस किंवा ES, म्हणजे he likes, she likes. Name असेल म्हणजे नाव, म्हणजे अतुल लाईक्स. आलं लक्षात? हे झालं तुमचा कन्सेप्ट क्लिअर. आता त्याच्यानंतर आहे do does, म्हणजे तुम्हाला ह्याच काळाचं निगेटिव्ह करण्यासाठी काय वापरायचंय, do does. सूत्र पहा, subject plus do oblique does, नंतर आहे नॉट, नंतर V1 plus object, म्हणजेच I, we आणि यू आणि दे असेल तर काय वापरायचं? Do not. He, she, it आणि नेम असेल तर काय? Does not. म्हणजेच I लाईकचं negative I do not like. He, बघा याच्यामध्ये गंमत, he does not like. इथं आता एस किंवा ES नाही घ्यायचं, डायरेक्टली तुम्ही इथं डूचं काय झालं? डज. मग याच्यानंतर डायरेक्टली वर्बचं फर्स्ट फॉर्म, त्याला एस ES हा प्रत्यय लावायचा नाही, फक्त कुठं लागतो? पॉझिटिव्ह मध्ये. ओके, काही मुलं इथं पण लावून टाकतात, त्याच्यामुळे काय होतं की तुमचं वाक्य ते चुकतं. आलं लक्षात? आता ह्याच्यानंतर ह्याचं पाहूयात आपण पॅसिव्ह व्हॉइस. बघा ह्याचं पॅसिव्ह व्हॉइसचं सूत्र पण खूप छान आहे. पॅसिव्ह व्हॉइस सुरुवातीला काय येणार? ऑब्जेक्ट, नंतर am is R आणि नंतर V3 आणि प्लस बाय प्लस एस. बघा हे am is R कुठून आलं? ज्यावेळेस तुम्हाला सिम्पल प्रेझेंट tense चं पॅसिव्ह व्हॉइस करायचं असतं त्यावेळेस तुम्हाला तिथं टू बी स्वरूप ऑब्जेक्ट नंतर हे am is आरच वापरायचे. आता हा नियम काय मी तयार नाही केलेला, हा नियम जे आहे आहे हे तुम्हाला आहे असंच तोंडपाठ करायचंय आणि ह्यानुसारच तुम्हाला वापरायचंय. बघा आय असेल तर तुम्हाला ॲम आणि ही, शी, इट आणि नेम असेल तर इज आणि we, you आणि दे असेल तर आर. आता ह्याच्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही I, he, she, it आणि we, you, दे वापरता, पण हे ऍज अ सब्जेक्ट म्हणून नाही, ऍज अ ऑब्जेक्ट म्हणून. आता आयचा अर्थ का होईल? नॉर्मली आपण काय घेतो? मी, पण पॅसिव्ह मध्ये अर्थ का होईल? मला, त्याला, तिला. नेम असेल अतुलला, वीचं आम्हाला, यूचं तुला किंवा तुम्हाला, देचं त्यांना, असं म्हणजे असा अर्थ होईल. दे वर सेंट म्हणजे त्यांना पाठवलं जातं. I am Saint म्हणजे मला पाठवलं जातं. आलं लक्षात? हे ह्याच्यामध्ये छुपे आहेत. पहिला आहे do डजचा कन्सेप्ट क्लिअर करून घ्या, त्याची तुम्हाला सिम्पल प्रेझेंट याची अख्खी प्लेलिस्ट तुम्हाला भेटून जाईल. मी वरती तुम्हाला I button मध्ये पण देईन आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देऊन टाकेन मी. नंतर SES चा कन्सेप्ट क्लिअर करून घ्या, त्याच्यामध्ये मी पूर्ण डिटेल्स त्याच्यावर व्हिडिओ बनवलेले आहे, पाहून घ्या. आणि हे लक्षात घ्या सिम्पल प्रेझेंट tense. बघा तुमचं अख्खं इंग्रजीचं ग्रामर ह्या काळाभोवती फिरतं. आणि अजून दुसरा एक काळ आहे तो पण पाहून घ्या.
त्यानंतर जो काळ आहे तो आहे तुमचा सिम्पल पास्ट tense. काय? Simple past tense. बघा, सिम्पल पास्ट tense म्हणजे साधा भूतकाळ. खूप सोपा काळ आहे. तर तुम्हाला सूत्र लिहून देतो. सिम्पल पास्ट tense, subject नंतर तुम्हाला डायरेक्टली V2 आणि ऑब्जेक्ट. आता ह्याच्यामध्ये जसं SES आणि do डजचा असा काही कन्सेप्ट नाही, पण फक्त ह्याच्यामध्ये लक्षात काय ठेवायचं आहे की तुम्हाला निगेटिव्ह करताना काय वापरायचंय? Did not. बघा, सब्जेक्ट नंतर did not, नंतर V1 plus object. Okay, फक्त ह्याच्यामध्ये काय did not हे येणार, हे लक्षात ठेवा. तोंडपाठच करा की तुम्हाला सिम्पल पास्ट tense ज्यावेळेस तुम्हाला वापरायचं आहे किंवा लिहायचं आहे किंवा ग्रामरचं त्याचं ट्रान्सफॉर्मेशन करायचं आहे, राईट. आता HSC ला एक क्वेश्चन आला होता, I passed from IIT. हे तुम्हाला काळ ओळखता आला पाहिजे. बघा, सब्जेक्ट नंतर काय आले? वर्बचं सेकंड फॉर्म आले. हे तुमच्या लक्षात आलं तर समजायचं की ते सिम्पल पास्ट tense आहे. हा लक्षात. आता निगेटिव्ह करताना काय वापरायचं तुम्हाला? Did not, हे लक्षात घ्या. आणि त्याच्यानंतर काय, ह्याचं पॅसिव्हचं सूत्र पहा. काय पॅसिव्हचं? ऑब्जेक्ट प्लस वॉज वर आणि नंतर मग V3, sorry V3 नंतर बाय प्लस एस. बघा, कन्फ्युजन करून घ्यायचं नाही. इथं वॉज वेअर नंतर डायरेक्टली काय आले? V3. आता वॉज वेअर नंतर जर ING आलं तर मग तो तुमचा काळ होईल सिम्पल पास्ट tense, आणि ॲम is R नंतर जर वर्बचं फर्स्ट फॉर्म आलं तर तो होईल तुमचा कंटिन्युअस प्रेझेंट tense. पण इथं काय आलेले? वॉज वेअर नंतर V3. आलं लक्षात? मग लक्षात घ्यायचं की हे सिम्पल पास्ट टेन्सचं पॅसिव्ह व्हॉइस आहे. बघा, I, he, she, it, name असेल तर वॉज, आणि we, you आणि दे असेल तर वर. आलं लक्षात? बघा, हे याच्यामध्ये छुप्या गोष्टी आहेत, हे तुम्हाला तोंडपाठच करायचे, त्याला तुम्हाला पर्याय नाहीये. बघा, हे जर तुम्हाला बारकावे छुपे कळले तर तुम्हाला हे तुमचं इंग्रजीचं कन्सेप्ट पूर्ण क्लिअर होतील. 70% तुमचे कन्सेप्ट क्लिअर होतात, कारण की मोस्टली क्वेश्चन्स हे सिम्पल प्रेझेंट आणि सिम्पल पास्ट वर विचारले जातात. भले मग तुमचा ऍक्टिव्हचा पॅसिव्ह असेल किंवा तुम्हाला एखादं वाक्य दिलं असेल आणि त्या वाक्यातनं तुम्हाला दुसऱ्या काळामध्ये बनवायचं असेल ते सुद्धा असेल, किंवा अनलेस, if unless असेल, कुठलाही म्हणजे ट्रान्सफॉर्मेशन असो, ऑलमोस्ट तुम्हाला हे सिम्पल प्रेझेंट आणि सिम्पल पास्ट tense वरच विचारले जातात. बघा, तुम्हाला काय डाऊट असेल तर आपली एक प्लेलिस्ट आहे सिम्पल प्रेझेंट आणि simple past tense, separate separate video बनवले. प्रत्येक व्हिडिओमध्ये एक एकच कन्सेप्ट एक्सप्लेन केलेला आहे. सुरुवातीला ऍक्टिव्ह व्हॉइस आहे, नंतर पॅसिव्ह व्हॉइस आहे. पहा, ह्या सेशनमध्ये काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एक कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.